शिक्षण आणि आरोग्य सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याचं म्हणत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी घरचा आहेर दिलाय. देशातील महागडं शिक्षण आणि आरोग्य सुविधा आता सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेल्यात. पूर्वी हे क्षेत्र सेवेचं साधन मानलं जात होतं, परंतु आता त्यांचं पूर्णपणे व्यापारीकरण झालंय असं सरसंघचालकांनी म्हटलंय.
और सबसे अधिक आवश्यकता सबको प्रतीत होती है स्वास्थ्य के लिए, शिक्षा के लिए। लेकिन दुर्भाग्य ऐसा है कि ये दोनों बातें आज सामान्य व्यक्ति के पहुंच से बाहर और उसके आर्थिक सामर्थ्य के पहुंच के बाहर, यानी सहज सुलभ नहीं रही और सस्ती भी नहीं रही।
भागवत साहेब किती कान आणि किती वेळा टोचणार, पण त्या कान टोचण्याचा काही परिणाम होतोय का? कान टोचण्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना. मुळामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे फार महत्वाचं आहे. शिक्षणावरती जिथे प्रश्न उपस्थित केला जातोय अशांचे कान टोचून काय मिळणार आहे?
Zee 24 Taas.